चला हळूहळू पुढे सरकत राहा, दर्शन घेत हळूहळू पुढे सरकत राहा. मोबाईल फोटो काढणारे सगळे त्यांनी मोबाईल खिशात ठेवा, दर्शनाचा लाभ घ्या. फोटो आपल्याला गुगलवरती सगळे नेटवरती मिळेल, इंटरनेटवरती सगळे फोटो रोज अपलोड होत आहेत, व्हिडिओ अपलोड होत आहेत, तर कृपया दर्शन घ्या.
कुठनं इकडनं सरळ बाहेर पडायचं का?
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पुण्यनगरीत येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचं तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून सहर्ष स्वागत. चला, फोटो काढणारे फोटो काढणारे एका जागेवर थांबू नका, पुढे चला. कार्यकर्त्यांना सहकार्य करा.
श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे. चला दर्शनाचा लाभ घेत हळूहळू पुढे सरका. चेंगरा चेंगरी धक्काबुक्की कोणी करू नका. चेंगरा चेंगरी.